नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नवभारताचं स्वप्न साकारण्यासाठी देशाच्या परिवर्तन प्रक्रियेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं मन की बातद्वारे नागरिकांना आवाहन. जनतेनं व्यवहारांसाठी डिजिटल माध्यमांचा जास्तीत जास्त वापर करावा, पंतप्रधान. स्वच्छ ऊर्जा निर्मितीकडे भारताची जोमानं वाटचाल चालू असल्याचं केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांचं जागतिक पर्यावरण परिषदेत प्रतिपादन. वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर करणार केंद्रीय वित्तमंत्री. संवाद आणि रुग्णांबद्दल सहानुभूती यातून डॉक्टर आणि रुग्ण यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण होईल, राज्यपालांचं धन्वंतरी पुरस्कार सोहळ्यात प्रतिपादन. जगाची प्रशिक्षित मनुष्यबळ संसाधनाची गरज भागवण्याची भारताची क्षमता, मुख्यमंत्री. विमुद्रीकरण प्रक्रियेच्या परिणामांचं कॅग करणार लेखापरीक्षण. धुळ्यात दोन वेगवेगळ्या दुर्घटनांमध्ये नऊ जण मृत्युमुखी. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत दिवसअखेर भारताच्या सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावा. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. नवभारताचं स्वप्न साकारण्यासाठी देशात होत असलेल्या परिवर्तन प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलं. आकाशवाणीवरून प्रसारित झालेल्या मन की बात कार्यक्रमाच्या तिसाव्या भागात त्यांनी जनतेशी संवाद साधला. देशाचा कायापालट घडवून आणण्याची सव्वाशे कोटी नागरिकांची महत्वाकांक्षा हीच नवभारताची पायाभरणी असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नवभारत संकल्पना म्हणजे एखादी सरकारी योजना नव्हे किंवा एखाद्या राजकीय पक्षाचा जाहीरनामा देखील नव्हे, तर ती सव्वाशे कोटी देशवासियांना घातलेली साद आहे असं ते म्हणाले.
सवा सौ करोड़ देशवासी अगर संकल्प करें, संकल्प को सिद्ध करने के लिए राह तय कर लें, एक के बाद एक कदम उठाते चले, तो न्यू इंडिया, सवा सौ करोड़ देशवासियों का सपना हमारी आंखों के सामने सिद्ध हो सकता है।
और जरूरी नहीं कि ये सब चीजें बजट से होती है, सरकारी प्रोजेक्ट से होती है, सरकारी धन से होती है. अगर हर नागरिक संकल्प करे कि मैं ट्रैफिक के नियमों का पालन करूं, अगर हर नागरिक संकल्प करे कि मैं मेरी जिम्मेवारियों को पूरी ईमानदारी के साथ निभाऊंगा, अगर हर नागरिक संकल्प करे कि सप्ताह में एक दिन मैं पेट्रोल डीजल का उपयोग नहीं करूंगा अपने जीवन में, चीजें छोटी छोटी होती हैं. आप देखिए, इस देश को जो न्यू इंडिया का सपना सवा सौ करोड़ देशवासी देख रहे हैं, वो अपनी आंखों के सामने साकार होता देख पाएंगे.
केंद्र सरकारच्या रोकडरहित व्यवहारांना नागरिकांनी ज्या पद्धतीनं आणि वेगानं अंगीकारलं त्याचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. अधिकाधिक डिजिटल व्यवहार करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
डिजी धन आंदोलन में शरीक हुए, बिना नकद कैसे लेन देन की जा सकती है, उसकी जिज्ञासा भी बढ़ी है. गरीब से गरीब भी सीखने का प्रयास कर रहा है और धीरे धीरे लोग भी बिना नकद कारोबार कैसे करना उसकी ओर आगे बढ़ रहे हैं. डीमोनेटाइजेशन, नोटबंदी के बाद से डिजिटल पेमेंट के अलग अलग तरीकों में काफी वृद्धि देखने को मिली है. भीम ऐप, इसको प्रारंभ किए हुए भी दो ढाई महीने का ही समय हुआ है, लेकिन अब तक करीब करीब डेढ़ करोड़ लोगों ने इसे डाउनलोड किया है. मेरे प्यारे देशवासियों, काले धन भ्रष्टाचार के खिलाफ लड़ाई को हमने आगे बढ़ाना है. सवा सौ करोड़ देशवासी इस एक वर्ष में ढाई हजार करोड़ डिजिटल लेन देन का काम करने का संकल्प कर सकते हैं क्या?
देशातल्या पस्तीस कोटीहून अधिक व्यक्ती नैराश्य या मानसिक आजारानं पीडित असून या आजारातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न येत्या सात एप्रिलच्या जागतिक आरोग्य दिनानिमित्त केला जाईल असं त्यांनी सांगितलं. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिवस असून त्याबद्दलच्या सूचना करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. भारत स्वच्छ ऊर्जा निर्माण करण्याकडे तसंच स्वच्छ पर्यावरण प्राप्त करण्याकडे वाटचाल करत आहे असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या जागतिक पर्यावरण परिषदेत ते बोलत होते. भारतात अधिक प्रमाणात निर्माण होणारे टाकाऊ पदार्थ ही मोठी समस्या असून प्रत्येक टाकाऊ पदार्थावर प्रक्रिया करून त्यापासून ऊर्जा निर्माण करण्याकरता आपण बांधील असल्याचं ते म्हणाले. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी गाड्यांमध्ये वापरण्यात येणाऱ्या इंधनाचा वापर कमी करून विजेवर धावणाऱ्या गाड्या निर्माण करण्याचा आपला मानस असल्याचंही ते म्हणाले. तर पर्यावरणाचा समतोल राखणं आणि संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य असून आता सध्या जगापुढे हवामान बदलाचं संकट उभं ठाकलंय असं मत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलं. आज या परिषदेचा समारोप होत आहे. या परिषदेत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी विचार मांडलेत.
वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर केला जाईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज मुंबईत सांगितलं. वस्तू आणि सेवा कर प्रणालीचा प्रारूप मसुदा जनतेसाठी खुला ठेवण्यात आला होता. त्यातील नियम आणि तरतुदींवर उद्योग आणि व्यापार जगतातले प्रतिनिधी तसंच सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून त्याला अंतिम स्वरूप देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं राज्यातल्या विविध उद्योग आणि व्यापार क्षेत्रातल्या संघटनांनी वस्तू आणि सेवा कराच्या अनुषंगानं केंद्रीय वित्तमंत्र्यांसमोर आपली बाजू मांडली. यावेळी उद्योग, व्यापार आणि विविध क्षेत्रातल्या प्रतिनिधींच्या अडचणी जाणून घेतल्यानंतर जेटली बोलत होते. देशात येत्या एक जुलैपासून वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी होणार असल्यानं या करप्रणालीच्या अनुषंगानं राज्यातल्या उद्योग आणि व्यापारी जगतानं तयार राहावं असं जेटली म्हणाले. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे वस्तू आणि सेवा करामध्ये या शहराचं योगदान महत्त्वाचं आहे. जीवनावश्यक वस्तूंना राज्याच्या करदरातून सूट असेल तर वस्तू आणि सेवा करामध्येही सूट राहील, त्यामुळे कराचा बोजा कमी होईल, परिणामी वस्तू स्वस्त होतील असं वित्तमंत्री म्हणाले. वस्तू आणि सेवा कर प्रणाली यशस्वी होण्याकरता सर्वांचं सहकार्य आवश्यक असल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. नवीन कर प्रणालीतल्या तरतुदी सुलभ होतील असंही मुनगंटीवार म्हणाले. वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर, केंद्रीय महसूल सचिव हसमुख अडिया, व्यापार आणि उद्योग जगताचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. वैद्यकीय क्षेत्रातल्या बहुमोल योगदानाबद्दल देण्यात येणाऱ्या धन्वंतरी पुरस्कारानं प्रसिद्ध गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजिस्ट आणि हैदराबादमधल्या एशियन इन्स्टिट्यूट ऑफ गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजीचे अध्यक्ष डॉक्टर नागेश्वर रेड्डी यांना राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते आज मुंबईत सन्मानित करण्यात आलं. डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी सध्या अस्तित्वात असलेल्या कायद्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली पाहिजे असं ते म्हणाले. डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातलं नातं परस्पर विश्वासाचं असलं पाहिजे. संवादाच्या अभावामुळे किंवा तुटक संवादामुळे डॉक्टरांबद्दल गैरसमज निर्माण होऊ शकतात. संवाद आणि रुग्णांप्रती सहानुभूती यातून विश्वासाचं नातं निर्माण होऊ शकतं असं सांगून वैद्यकीय शिक्षणाबरोबर मानसशास्त्र हा विषय शिकवण्याबाबत विचार व्हावा अशी सूचना राज्यपालांनी केली. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बी के गोयल यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. जगाला प्रशिक्षित मनुष्यबळ संसाधनाची गरज असून ही गरज भागवण्याची क्षमता आपल्या देशात आहे. आपल्या देशात तरुणांची संख्या जास्त असून ही तरुणाई मनुष्यबळ संसाधनात परिवर्तित केल्यास जगाच्या विकासात आपल्या देशाचं योगदान सर्वात मोठं राहील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये आयोजित युवक मेळाव्यात सांगितलं. शासनानं कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला असून त्या अंतर्गत लाखो होतकरू तरुणांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षित मनुष्यबळ उद्योग विकासाला हातभार लावेल असं ते म्हणाले. बदलत्या जगाला सामोरं जाण्यासाठी सकारात्मक मानसिकता ठेवा, गुणवत्तेला कष्टाची आणि कौशल्याची जोड द्या असं मार्गदर्शन मुख्यमंत्र्यांनी केलं. रोजगार निर्मितीसाठी उद्योगांना वीज सवलत देण्याचं धोरण शासनानं स्वीकारलं असून मिहानमधल्या उद्योगांना चार रुपये चाळीस पैसे दरानं वीज द्यायचा निर्णय घेतल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे याप्रसंगी म्हणाले. त्यामुळे एकोणपन्नास कंपन्या मिहानमध्ये पुन्हा परतत असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीला त्याचा फायदा होणार आहे असं बावनकुळे म्हणाले.
जम्मू काश्मीरच्या अवंतीपुरा भागात आज झालेल्या एका चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. पुलवामा आणि अवंतीपुराच्या वरिष्ठ पोलीस अधीक्षकांच्या ताफ्यावर एका वाहनातून आलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार करायला सुरुवात केली. त्याला प्रत्युत्तर देताना झालेल्या चकमकीत वाहनातले दोघे दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांच्या वाहनातून काही शस्त्रही जप्त करण्यात आली आहेत. विमुद्रीकरण प्रक्रियेच्या परिणामांचं कॅगतर्फे लेखापरीक्षण केलं जाणार आहे. विशेषतः सरकारी कर उत्पन्नावर विमुद्रीकरणाचा कोणता परिणाम झाला याचा अभ्यास केला जाणार आहे, असं नियंत्रक आणि महालेखा परीक्षक शशिकांत शर्मा यांनी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. गेल्या आठ नोव्हेंबरच्या रात्रीपासून जुन्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा सरकारनं रद्द केल्या आणि त्यानंतर त्या जागी पाचशे आणि दोन हजार रुपये मूल्याच्या नवीन नोटा चलनात आणल्या. या प्रक्रियेमधल्या नवीन नोटांचा छपाई खर्च, रिझर्व्ह बँकेनं दिलेला लाभांश आणि बँक व्यवहार नोंदी तपासून देशाच्या अर्थव्यवस्थेवर झालेल्या विमुद्रीकरणाच्या परिणामांबद्दल निष्कर्ष काढले जातील, असं त्यांनी सांगितलं. धुळे जिल्ह्यात आज झालेल्या दोन वेगवेगळ्या अपघातांमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला. शहरातल्या पाचकंदील परिसरात एका घराला आग लागून त्यात एकाच कुटुंबातल्या पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला. काल मध्यरात्री दोनच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे हा आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आगीवर तासाभरानंतर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. दुसऱ्या दुर्घटनेत नागपूर सुरत महामार्गावर ट्रक आणि सुमो यांच्या झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला. त्यात दोन बालकांचा समावेश आहे. या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी तासभर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही दिशेनं वाहतूक खोळंबली. या अपघातात खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात जळगावहून धुळ्याकडे जाणारा ट्रक सुमोवर जाऊन आदळला. त्यात तिघांचा मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली. तिचा नंतर उपचारादरम्यान मृत्यू झाला. देशातल्या सध्याच्या मोबाईल फोन धारकांना आपल्या माहितीमध्ये आधार क्रमांक जोडावा लागणार आहे. दूरसंवाद खात्यानं या संदर्भात दूरसंचार सेवा पुरवठादारांना प्रक्रिया सुरू करावी असं सांगितलंय. सध्याच्या प्रीपेड आणि पोस्टपेड मोबाईल ग्राहकांना आधार क्रमांक द्यावा लागणार आहे. या संदर्भात सेवा पुरवठादार संघटनेच्या सदस्यांची पुढच्या आठवड्यात बैठक होण्याची शक्यता आहे. बातमी क्रिकेटची. धरमशाला इथं चालू असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या आणि मालिकेतील अंतिम कसोटी सामन्यात पहिल्या डावात आघाडी घेण्याच्या भारताच्या आशा फलद्रूप होण्याची चिन्ह दिसत नाहीत. आज दुसऱ्या दिवसअखेर भारताला सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावांपर्यंत मजल मारता आली. लोकेश राहुल आणि चेतेश्वर पुजारा यांच्या अर्धशतकी खेळीनंतर भारत मोठी मजल गाठेल अशी आशा होती. मात्र करुण नायर पाच धावांवर, अजिंक्य रहाणे सेहेचाळीस धावांवर बाद झाले. त्याआधी मुरली विजयही केवळ अकरा धावांवर तंबूत परतला. के एल राहुलनं साठ तर चेतेश्वर पुजारानं सत्तावन्न धावा केल्या. आजचा खेळ संपला तेव्हा वृद्धिमान सहा दहा तर रवींद्र जडेजा सोळा धावांवर खेळत होते. ऑस्ट्रेलियाच्या लायननं चार, क्युमिन्स आणि हेजलवूडनं प्रत्येकी एक बळी घेतला. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात सर्व बाद तीनशे धावा केल्या आहेत.
हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान आणि कमाल तापमानात उल्लेखनीय वाढ दिसून आली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान भिरा इथं बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तर कमी तापमान जळगाव इथं अठरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं तापमान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान बावीस अंश सेल्सिअस, नागपूर एक्केचाळीस आणि बावीस, पुणे एकोणचाळीस आणि वीस, औरंगाबाद चाळीस आणि चोवीस, नाशिक चाळीस आणि वीस, कोल्हापूर एकोणचाळीस आणि चोवीस, रत्नागिरी बत्तीस आणि तेवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान तापमान पंच पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. नवभारताचं स्वप्न साकारण्यासाठी देशाच्या परिवर्तन प्रक्रियेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं मन की बातद्वारे नागरिकांना आवाहन. जनतेनं व्यवहारांसाठी डिजिटल माध्यमांचा जास्तीत जास्त वापर करावा, पंतप्रधान. स्वच्छ ऊर्जा निर्मितीकडे भारताची जोमानं वाटचाल चालू असल्याचं केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांचं जागतिक पर्यावरण परिषदेत प्रतिपादन. वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर करणार केंद्रीय वित्तमंत्री. संवाद आणि रुग्णांबद्दल सहानुभूती यातून डॉक्टर आणि रुग्ण यांच्यात विश्वासाचं नातं निर्माण होईल, राज्यपालांचं धन्वंतरी पुरस्कार सोहळ्यात प्रतिपादन. जगाची प्रशिक्षित मनुष्यबळ संसाधनाची गरज भागवण्याची भारताची क्षमता, मुख्यमंत्री. विमुद्रीकरण प्रक्रियेच्या परिणामांचं कॅग करणार लेखापरीक्षण. धुळ्यात दोन वेगवेगळ्या दुर्घटनांमध्ये नऊ जण मृत्युमुखी. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत दिवसअखेर भारताच्या सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या मन की बातमधून अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर प्रकाश टाकला. त्यात डिप्रेशन अर्थात नैराश्याविषयी भाष्य करून या मानसिक आजाराचं गांभीर्य विशद केलं. दुसरीकडे संयुक्त राष्ट्रानं नुकतंच आनंदी असलेल्या एकशे पंचावन्न देशांचं सर्वेक्षण केलं, त्यात भारत एकशे बावीसाव्या स्थानावर आहे. या सर्वेक्षणातून भारतातील लोक मोठ्या प्रमाणात दुःखी असल्याचं समोर आलंय. नैराश्य आणि दुःख यांचा परस्पर संबंध असल्यानं त्यावर उपाययोजना करणं आवश्यक ठरतं. नैराश्य येण्याची कारणं आणि त्या आयुष्यातून हद्दपार करण्यासाठीच्या उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चेतन विस्पुते यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.